मी स्नेहल सोहनी, वंचित बहुजन महिला आघाडीची मुंबई प्रदेश अध्यक्ष. विधानसभा निवडणुकांपूर्वी विविध प्रकारची अमिष इथल्या सर्वसामान्यांना, इथल्या मतदारांना देण्याचं काम इथल्या शासनाच्या माध्यमातून झालं होतं. त्यातलं उत्तम उदाहरण म्हणजे लाडकी बहीण योजना. निवडणुकांपूर्वी अगदी सरसकट महिलांना या योजनेचा लाभ देण्यात आला होता, पण निवडणुका झाल्याच्या नंतर विविध प्रकारच्या अटी नियम लावून या ठिकाणी महिलांना अपात्र करण्याचं कटकारस्थान इथल्या शासनाच्या माध्यमातून सध्या चालू आहे. यामध्ये के वाय सी नावाचा एक प्रकार यांनी या फॉर्म भरत असताना या ठिकाणी आणलेला आहे आणि ही के वाय सीची जी साईट आहे ही दोन दोन तीन तीन तास त्या ठिकाणी इथल्या शासनाप्रमाणे कामच करत नाहीये. त्या महिलांना हवे असणारे महत्त्वाचे कागदपत्र जर त्या महिलेकडे नसतील तर त्या महिला आपोआप या ठिकाणी अपात्र होत आहेत. कारण ज्या एकल महिला आहेत, ज्या विधवा महिला आहेत, या महिलांकडे त्यांच्या कुटुंबियाचे असलेले कागदपत्र जर उपलब्ध नसतील तर त्या महिला ह्या लाभाच्या पात्र कशा काय होतील? मग ज्या अर्थाने ही लाडकी बहीण योजना ज्या एकल महिलांसाठी, विधवा, शोषित, वंचित महिलांसाठी ह्या लाडकी बहीण योजनेचा वापर केला जातो, तर ही योजना जर त्यांच्यापर्यंत पोहोचत नसेल तर ह्या योजनेचं करायचं काय? वंचित बहुजन महिला आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्र शासन असेल, त्यानंतर राज्य महिला आयोग असेल, महिला बालकल्याण विभाग असेल, या विभागामध्ये पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे. आमच्या काही मागण्या, तक्रारी आम्ही या पत्रकाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. शासनाने जो के वाय सीचा प्रकार आणलेला आहे, हा के वाय सी प्रकार शासनाने स्वतः जबाबदारी घेऊन त्या विविध तालुक्यांमध्ये जाऊन त्या ठिकाणी कॅम्प घेतले पाहिजे. ज्या महिलांना के वाय सीचा फॉर्म भरत असताना येणारे काही प्रॉब्लेम्स असतील तर त्यांनी वंचित बहुजन महिला आघाडीच्या संपर्क कार्यालयामध्ये जाऊन आपले प्रश्न मांडावेत. त्या ठिकाणी आपल्याला काय अडचणी येत आहेत ते तुम्ही आम्हाला सांगा, आपले फॉर्म या ठिकाणी मोफत भरून देण्यात येतील. शिवाय इथल्या के वाय सी भरत असताना त्या ठिकाणी एखादं काही डॉक्युमेंट नसेल तर त्या ठिकाणी त्या महिलांना पर्यायी व्यवस्था इथल्या शासनाने उपलब्ध करून देण्यात यावी, जेणेकरून ती महिला त्या ठिकाणी पात्र होईल. आणि अशा विविध योजना घेऊन आम्ही शासनाला आमच्या मागण्या ज्या आहेत त्या आम्ही कळवलेल्या आहेत. शिवाय इथे लाडकी बहीण योजनेसाठीचा जो येणारा रेग्युलर जो निधी आहे, जो हप्ता आहे त्या महिलांच्या अकाउंटमध्ये या ठिकाणी येत असतो, तो हप्ता येण्यासाठी महिने महिने वाट बघत बसावी लागते. त्याचं कारण असं आहे, कारण ह्या लाडकी बहीण योजनेसाठी जो वापरण्यात आलेला निधी आहे हा समाज कल्याण विभागाचा आहे, हा इथल्या आदिवासी समाजातल्या विद्यार्थ्यांचा आहे, त्या विभागाचा आहे आणि त्यामुळे तो निधी त्या ठिकाणवरनं वळवून ह्या लाडकी बहीण योजनेसाठी वापरला जातोय आणि त्यामुळेच कदाचित हा निधी त्या महिलांच्या खात्यांमध्ये पडायला दिरंगाई होते. तर ही दिरंगाई होऊ नये म्हणून ह्या शासनाने जबाबदारी घेतली पाहिजे की ह्या महिलांना जो मिळणारा निधी आहे हा स्वतंत्र लाडकी बहीण योजनेचा निधी असला पाहिजे, ना की तो कुठल्या खात्यामधून वळवून मग तुम्ही तो त्यांना द्याल.
तर ही अशी मागणी वंचित बहुजन महिला आघाडीची आहे. जोपर्यंत या मागण्यांवरती शासन काम करत नाही तोपर्यंत वंचित बहुजन महिला आघाडी हा पाठपुरावा करत राहील आणि इथल्या महिलांसाठी तत्परतेने उभे राहील. हे इतकंच मी सांगते आणि थांबते. धन्यवाद.